पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सिंधू जलकरार रद्द करण्यासह अनेक पावलं उचलत दहशतवादी पाकिस्तानला भारतानं शिकवला धडा. राज्यसभेत परराष्ट्र मंत्र्यांचा घणाघात. इतिहासातल्या चुकीच्या निर्णयांचा वर्तमानाला फटका, त्यामुळेच दहशतवादाच्या पोशिंद्या देशाला मिळालं बळ, भारताचं झालं नुकसान, परराष्ट्र मंत्र्यांची काँग्रेसवर तीव्र टीका. जम्मू काश्मीरमध्ये भारतीय लष्करानं उधळला घुसखोरीचा प्रयत्न, चकमकीत 2 दहशतवाद्यांना घातलं कंठस्नान. दहशतवादी कारवायांची सूत्रधार आणि अल कायदा या दहशतवादी संघटनेशी संबंधित असलेल्या शमा परवीन या महिला दहशतवाद्याला बंगळुरूमधून अटक. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो आज निसार या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं करणार प्रक्षेपण. हवामानाच्या कोणत्याही स्थितीतील संपूर्ण 24 तासांची माहिती हा उपग्रह देणार. महिलांवरच्या अत्याचाराची प्रकरणं निकाली काढण्यासाठी गोंदिया, रत्नागिरी आणि वाशिम इथं विशेष न्यायालय स्थापन करायचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. महिला बचत गटांनी तयार केलेल्या उत्पादनाला मिळणार हक्काची बाजारपेठ. 10 जिल्ह्यात उमेद मॉल उभारायला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानही राबवणार. आणि रशियाच्या पूर्वेकडच्या द्वीपकल्पाजवळ 8.7 रिश्टर तीव्रतेच्या भूकंपाचे हादरे. फिलिपिन्स आणि जपानमध्ये सुनामीचा इशारा. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी तुषार.